नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, माने इन्स्पेक्टर येतात आणि ती बाई म्हणत असते, माने तुमचे पैसे राहिलेत हं, मी सगळं लिहिलेलं असतं. तेवढ्यातच तिथे अबोली येते आणि म्हणते, चहा खूप छान झाला होता. पोलीस स्टेशनमधले सगळे पोलीस इकडे चहा प्यायला येतात का? त्यावर चहावाल्या बाई म्हणत असतात की मग ज्या रात्री सरांना किडनॅप केलं त्या रात्री भोसले कुठे होते? ती बाई म्हणत असते की मला काही एवढं आठवणार नाही, पण थांबा मी तुम्हाला सांगते, माझ्या वहीत लिहिलेलं असेल. ती वही काढते आणि सांगू लागते, आदल्या रात्री भोसले इन्स्पेक्टर आलेच नव्हते. खरं तर त्यांचं पोट दुखत होतं म्हणून त्या रात्री ते लवकर निघून गेले होते. अबोलीला आता एक मोठा पुरावा मिळतो. अबोली आता काकांची भेट घेते. अबोली काकांना म्हणत असते, काका मला सांग, त्या दिवशी भोसले ऑन ड्युटीच होते का? म्हणजे पूर्ण वेळ ते इथेच होते का? काका म्हणत असतात, पण तू का हा प्रश्न विचारत आहे? अबोली म्हणत असते, अजिंक्य सरांना महत्त्वाची माहिती पाहिजे आहे. काका म्हणत असतात, थांब मी आठवतो आणि सांगतो तुला. काका म्हणत असतात, त्या रात्री भोसलेंच्या पोटामध्ये दुखत होतं, त्यामुळे ते लवकर घरी गेले होते. अबोलीचा आता पूर्णपणे संशय खरा ठरतो आणि तिला असं वाटत असतं की भोसलेच त्या दिवशी फुलवासोबत होते. अबोली आता अजिंक्यला भेटते आणि अजिंक्य म्हणत असतो, तुला कसा काय ग भोसलेंमध्ये संशय आला? अबोली म्हणत असते, मला अंकुश सरांनी असं सांगितलेलं होतं आणि ती सगळं सांगू लागते. तरी ते आता दोघे जणे भोसलेंचा पाठलाग करू लागतात. अबोली आणि अजिंक्य आता पहिल्यांदा भोसलेंच्या घरी जातात. भोसलेंची बायको अबोलीला म्हणत असते की अबोली तू इकडे आलीस? अबोली म्हणत असते, मला खरं तर भोसले सरांबरोबर बोलायचं होतं, ती पोलीस इन्स्पेक्टर आहेत ना, ती बोलून देत नाहीत. भोसलेंची बायको म्हणत असते, खरं सांगू का, ते आत्ता बाहेर गेलेले आहेत, फोन करू का त्यांना? त्यावर अबोली म्हणत असते, मला आत्ता आठवलं, काका आहेत ना त्यांच्यासोबत डबा देईल मी आता. सीमा म्हणत असते, चहा घेऊन जा मग अबोली. अबोलीला हेच हवं होतं. अबोली म्हणत असते, सीमाताई तुम्ही सुद्धा चहा घ्या की. सीमा म्हणत असते, नाही नाही, मला ॲसिडिटीचा खूप त्रास होतो आणि चहाचं सगळं कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्याकडे दिलेलं आहे. अबोली म्हणत असते, अरे बापरे, म्हणजे भोसले सर खूप चहा पितात, त्यांना ॲसिडिटी पोटदुखी होत असेल. त्यावर सीमा म्हणते, अजिबात नाही, दगडाचं पोट आहे त्यांचं, दगडाचं. अबोली म्हणत असते, त्या दिवशी त्यांचं पोट दुखत होतं त्यामुळे ते घरी आले होते. सीमा म्हणत असते, ते शक्यच नाही, अंकुश सरांचा नियम आहे ना, आधी खाकी मग बाकी. जरी पोट दुखलं तर बाजूला चौकीच्या एक डॉक्टर आहेत, तिथे जातील, पण ड्युटी सोडून नाही येणार. अबोलीला आता खूप महत्वाची माहिती समजते. अबोली आता सीमाचा निरोप घेते आणि बाहेर येते. अबोली ही अजिंक्यच्या केबिनमध्ये आलेली असते. अबोली अजिंक्यला म्हणत असते की त्या दिवशी ते ड्युटीवर होते, मग त्या दिवशी ते आले असतील आणि फुलवालाच भेटले असतील. आईंनी जो माणूस पाहिला आहे ते भोसलेच असणार, पण हे सिद्ध कसं करायचं? अबोली म्हणत असते, जर ती अंगठी त्यांचीच असेल तर त्यांच्या हातावरती खून असेल.
आपल्याला आता ही सगळी माहिती काढायला पाहिजे आणि भोसलेंची भेट घ्यायला पाहिजे. असं म्हणून आता अजिंक्य आणि अबोली भोसलेंची भेट घ्यायला निघतात सुद्धा. भोसले इकडे काहीतरी कामामध्ये असतात. तेवढ्यातच त्याला अबोलीचा फोन येतो. अबोली भोसलेंना म्हणत असते, सर मला महत्त्वाची माहिती मिळालेली आहे, तुम्ही मला भेटू शकाल का? भोसले म्हणत असता, हो वहिनी, मी तुम्हाला भेटतो. अबोली अजिंक्यला म्हणत असते, अजिंक्य सर आपलं काम झालेलं आहे आणि ते आपल्याला आता भेटणार आहेत. तर इकडे काका हे अजिंक्यला जेलमध्ये भेटायला आलेले असतात. अजिंक्य म्हणत असतो, काका मला खूप उदास वाटतंय रे आज, आईची आठवण येते, कशी आहे आई? काका म्हणत असतात की कशी असणार, तुझी ही अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटलेलं आहे, पण तू काळजी करू नकोस, अबोली आहे ना, ती तुला यातून सगळ्यातून बाहेर काढेल. तर इकडे चहाच्या टपरीवरती अबोली ही भोसलेंची वाट बघत बसलेली असते. तेवढ्यातच आता भोसले येतात. अबोली भोसलेंना म्हणत असते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. भोसले म्हणत असतात की वहिनी, तुमच्या हाती काय महत्त्वाचा पुरावा लागला आहे का? अबोली म्हणत असते की मी तुम्हाला एक सांगते, ज्या दिवशी त्या लॅबमधून अंकुश सरांचे रिपोर्ट आले ना, त्या लॅबमध्ये अजिंक्य सरांचा एक माणूस कामाला आहे आणि त्याच माणसाने एक महत्त्वाची माहिती सांगितली, ती म्हणजे फुलवाचे खूप सारे रिपोर्ट निघाले पण अंकुश सरांचा एकच रिपोर्ट निघाला, काहीतरी गडबड आहे. आता भोसलेंच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन अबोली बघते आणि तिला 100% खात्री होते यामध्ये भोसले अडकलेले आहेत. भोसले म्हणत असतात की अबोली वहिनी, तुम्ही हे दुसरं कोणाला सांगितलं नाही ना? अबोली म्हणते नाही. भोसले म्हणत असतात की व्हेरी गुड, यावरती तुम्ही दुसरीकडे कुठेही चर्चा करू नका, मी सगळं सविस्तर बघतो आणि सगळं सविस्तर शोधून तुम्हाला सांगतो. तेवढ्यातच अजिंक्य हा रमाला घेऊन तिकडे येतो आणि रमा म्हणते, मला काय इकडे आणलंय? अजिंक्य हा रमाला तिथेच रिक्षात बसवतो आणि रमा म्हणत असते, तुम्हाला सांगितलं नाहीस, अंकुश सुटला आहे आणि अंकुश आला सुद्धा, असं म्हणत आता रमा खाली उतरायला बघत असते. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, आई थांबा आणि नक्की कोण आहे तो बघा. भोसलेंचा चेहरा बघून रमाला कन्फर्म होतं आणि तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती म्हणत असते, म्हणजे त्या रात्री भोसले होते? असं म्हणत रमा आता खूप शॉकमध्ये जाते. तर इकडे आता अबोलीला ठसका लागतो. भोसले अबोलीसाठी पाणी घेऊन येतात आणि नेमका ते डावा हात वापरतात आणि त्याच वेळेला अबोली त्यांच्या बोटाकडे पाहते तर त्यांच्या बोटावरती अंगठी नसलेले ठसे असतात आणि अबोलीचा आता विश्वास पक्का होतो की तो माणूस भोसलेच आहे. भोसले तर लेफ्ट हँडेड आहेत आणि त्यांच्या हातावरती अंगठीचा मार्क आहे. भोसलेंना सुद्धा अबोलीवरती संशय आलेला असतो की काहीतरी अबोली वहिनीला माझ्यावरती संशय आलेला आहे.
लगेचच भोसले हे फोन लावतात आणि म्हणत असतात की मला आत्ताच्या आत्ता भेटायला ये. अबोलीचा आता संशय पक्का झालेला असतो. तर इकडे भोसले आता फुलवाला फोन करून बोलवून घेतात. फुलवा म्हणत असते, कळत नाही का तुला, दरवेळेला असं भेटायला बोलवतोस, कोणी बघितलं तर? भोसले त्यावर म्हणत असतात, ए शहाणपणा जास्त करू नकोस, तुला माहीत आहे का अबोलीला माझ्यावरती संशय आला आहे आणि ती नको त्या नजरेने माझ्याकडे पाहत असते. फुलवा म्हणत असते, don't worry आणि कशाला काळजी करतोयस, तू हँडसम आहे ना, त्यामुळे ती तुझ्याकडे पाहत असेल. असं म्हणत ती आता भोसलेला लाडीगोडी लावत असते. भोसले म्हणत असतात, अगं तसं नाही, त्या नजरेने ती माझ्याकडे बघत नाही, ती माझ्याकडे संशयाने पाहत होती. फुलवा म्हणत असते, पण तुला असं का वाटतंय? भोसले म्हणत असतात की हो असंच आहे आणि ते तिच्याकडे रागारागाने बघायला लागतात. इकडे अजिंक्य म्हणत असतो की आपल्याला तर काहीच कळत नाही, हे भोसले असे का वागत आहेत? रमा म्हणत असते, मला तर स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की भोसले असं काहीतरी करतील. भोसले असं का करत आहे, मला याचं खूप आश्चर्य वाटत आहे. अबोली म्हणत असते, आपल्या नजरेच्या समोर हा लपंडाव चाललेला होता. तर इकडे आता भोसले हे फुलवाला एक्सप्लेनेशन देत असतात आणि फुलवाला म्हणत असतात की हो, मला अंकुश सोबत खूप प्रॉब्लेम आहे. पोलीस स्टेशनमध्ये स्वतःचेच रूल चालू ठेवतो, लाच घेत नाही आणि लाच आम्हाला घेऊनही देत नाही. स्वतःला मोठा बादशाह समजतो, पोलीस स्टेशनचा मालक समजतो, आम्हाला काही करून देत नाही, दरवेळेला आमच्या वाटेमध्ये आडवा येतो. या सगळ्यामुळे मला त्याला धडा शिकवायचा होता आणि तू विजयाला सांग ही केस लवकरात लवकर आटपा, त्याला तुरुंगामध्येच ठेवला पाहिजे आणि लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. फुलवा म्हणत असते, काही काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. तर इकडे आता अजिंक्य म्हणत असतो, आपल्याला तर आता हे सगळं सत्य समजलेलं आहे की या भोसले आहेत, पण आपल्याकडे कोणताही पुरावा नाहीये आणि गुन्हा सिद्ध होण्यासाठी पुरावा लागतो. त्यावर आता अबोली म्हणत असते, गुन्हेगार तर सापडणारच आहे आणि पुरावा सुद्धा सापडणार आहे, कारण नेहमी सत्याचाच विजय होतो. त्या न्यायदेवतेमध्ये वाक्य आहे सत्यमेव जयते, त्यामुळे भोसलेंना शिक्षा होणार. इकडे आता भोसले जेलमध्ये येतात आणि अंकुशला म्हणत असतात, अंकुश सर तुम्ही खूप काळजीमध्ये वाटताय. अबोली मॅडमने तुमची अवस्था बघून तुम्हाला सांगितलं नाही, पण मला तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. तुमच्या आईला दम्याचा अटॅक आला होता. अंकुश म्हणत असतो, काय? अबोली बोलली सुद्धा नाही. अंकुश म्हणतो, खरंच असं झालं का? आणि अबोली मला का नाही बोलली? भोसले म्हणत असतात, हो तुम्हाला चिंता वाटेल म्हणून, पण गावाला आजीला सुद्धा हार्ट अटॅक आला. अंकुशला हातात धक्का बसलेला असतो. भोसले म्हणत असतात, ती विजया आहे ना, खूप विचित्र बाई आहे.
मी तिला भेटलो होतो आणि ती म्हणाली की जर मला अंकुश सरांनी कॉपरेट केलं तर, आणि तो तिथून निघून जातो. अंकुश आता इथे विचार करायला लागलेला असतो, म्हणजे भोसले मला गुन्हा कबूल करायला सांगतोय का? पण तो मला असं का सांगेल? माझ्या कुटुंबाला वाचवायला. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अबोली आता अंकुश सरांपाशी आलेली असते आणि अंकुशला म्हणत असते, सर ती व्यक्ती कळालेली आहे, दुसरी तिसरी कोणी नसून ते भोसले आहेत. भोसलेंचं नाव समजतात अंकुशला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता राणे काका आणि राणी काकू यांचा मॅटर सॉल्व्ह होणार असतो. राणे काका आणि काकू यांनी सासू सासऱ्यांना घेऊन आलेलं हे अबोलीला सांगितलेलं असतं. त्यामुळे अजिंक्य आता वॉर्ड बॉय बनतो आणि बिल घेऊन राणे काकूंकडे येतो. हे घ्या तुमच्या सासू सासऱ्यांचं बिल. राणे काकू म्हणत असतात, हे सासू सासऱ्यांचं? मला सासू सासरे पण नाहीत आणि आई वडील पण नाहीत. त्याच्यावर आता अजिंक्य म्हणत असतो, मग ते बिल कोणाचं आहे? अबोली म्हणत असते, राणे काका त्या दिवशी तुम्ही म्हणाला होता ना की माझे सासू सासरे आहेत.